Rashtrawadi Congress Ajit Pawar पक्ष प्रदेशाध्यक्ष, रायगड रत्नागिरीचे लाडके खासदार श्री सुनीलजी तटकरे आपणास वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा कार्यकर्ता गौरव मनोहर सुर्वे आणि आदर्शनगर, Ekta Sun City Garden Phase 1, Phase 2, Parmarnagar Society, Sun City Riviera River Green, Green Park Society, Warse, Bhuvaneshwar, Nivi Thakurwadi. Rashtrawadi Congress Ajit Pawar पक्ष प्रदेशाध्यक्ष, रायगड रत्नागिरीचे लाडके खासदार श्री सुनीलजी तटकरे आपणास वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा कार्यकर्ता गौरव मनोहर सुर्वे आणि आदर्शनगर, Ekta Sun City Garden Phase 1, Phase 2, Parmarnagar Society, Sun City Riviera River Green, Green Park Society, Warse, Bhuvaneshwar, Nivi Thakurwadi.